नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण कालच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला होता की येत्या दोन दिवसामध्ये ओसवाल कंपनी ही जी आहे ही वेंडर लिस्टमध्ये ॲड होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती अत्यंत खरी मिळालेली जी माहिती आहे, आपल्याला शंभर टक्के गॅरंटीची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या दोन दिवसामध्येच वेंडर लिस्टमध्ये, टाईम वेळ सांगता कुणालाही येणार नाही, परंतु येत्या दोन दिवसामध्ये ओसवाल कंपनी वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी नक्कीच तयारीत राहावे. आता हा जो काही आपण व्हिडिओ टाकला होता, या व्हिडिओवरती अनेक शेतकऱ्यांच्या ज्या काही कमेंट होत्या, वेगवेगळ्या कंपनीचे नावे शेतकरी विचारित होते की जैन येईल का, शक्ती येईल का, ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत या वेगवेगळ्या कंपन्यांचे नावं शेतकऱ्यांकडून विचारले जात होते की आता या कंपन्या कधी येणार आहेत, कोणकोणते येणार आहेत. अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत, ते शेतकरी कमेंट बॉक्समध्ये विचारत असतात. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला माहीत असेल, एकूण चौदा ते पंधरा कंपन्या सुरुवातीच्या वेंडर लिस्टमध्ये ॲड केल्या गेल्या होत्या. त्यानंतर चार पाच कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड केल्या गेल्या होत्या. अशा टप्प्याटप्प्याने या कंपन्या या लिस्टमध्ये ॲड होत गेल्या. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी काय स्क्रीनवरती पोर्टलवरती गेल्यावर आता वेंडरची लिस्ट दिसत आहे. आता या वेंडरच्या लिस्टमध्ये आपण वाचू शकता की ज्या काही जेवढ्या काही कंपन्या आहेत या कंपन्यांपैकी आता जेवढ्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये दोन दोन वेळेस किंवा तीन तीन वेळेस, सॉरी दोन दोन वेळेस सहज येऊन गेलेल्या आहेत, तर ज्या काही कंपन्या दोन दोन वेळेस येऊन गेल्यात या कंपन्या आता लवकर येण्याची शक्यता नाही. परंतु याच्यामधून दोन तीन कंपन्या तर अशा आहेत या अजून एकदाही वेंडर लिस्टमध्ये आल्या नाहीत, तर ह्या कंपन्या देखील आता लवकरच वेंडर लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. आता त्यासोबतच ज्या काही कंपन्या एकदाही आल्या नाहीत त्या तर येतील हे नक्कीच आहे, परंतु जसे काही कंपन्या या दोन दोन वेळेस लिस्टमध्ये आल्या त्याच अनुषंगाने आता ज्या काही राहिलेल्या कंपन्या आहेत ज्या फक्त एकदाच वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत, आता अशा कंपन्या देखील लवकरच दुसऱ्या टप्प्यामध्ये द दुसऱ्या वेळेस वेंडर लिस्टमध्ये ये येतील अशी देखील शक्यता आहे. आता यामध्ये आपण शक्ती जर विचारत असाल तर शक्ती देखील आपल्याला दोनदा या वेंडर लिस्टमध्ये येऊन गेली. आता शक्तीचा जो काही कोटा आहे हा पूर्ण झालेला आहे. जो काही शक्तीचा कोट्याचे जे काही सिलेक्शन झालेले आहेत हे कामकाज पूर्ण होईपर्यंत ही शक्ती कंपनी पुन्हा लिस्टमध्ये येऊ शकणार नाही अशा प्रकारच्या माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, काय असतं, जर कंपनीला जो काही कोटा उपलब्ध करून दिलेला आहे तो कोट्याचे सिलेक्शन झाल्यानंतर तेवढ्या शेतकऱ्यांना कंपनी मटेरियल पुरवणे अनिवार्य असते.
ठरवून दिलेले कितीतरी टक्के जे काही ऐंशी नव्वद टक्के काम आहे हे या कंपनीने कंप्लीट करणं गरजेचं असतं. त्यानंतरच या वेंडर लिस्टमध्ये कंपनीला पुन्हा येता येते किंवा कंपनी पुन्हा वेंडर लिस्टमध्ये येते. आता त्यामुळे हे जो काही मागे देखील शक्तीला जो काही दोन हजारचा कोटा मिळालेला होता हा कोटा लवकरच पूर्ण होऊन सिलेक्शन ऑल महाराष्ट्रात झालेले आहेत. परंतु आता हा हे जे कामकाज आहे हे त्यांचे पूर्ण होईपर्यंत पुन्हा शक्ती काय वेंडर लिस्टमध्ये येणार नाहीत. अशाच प्रकारे ज्या कंपन्या आता दोन दोन वेळेस लिस्टमध्ये येऊन गेल्या ह्या सहजासहजी लवकरात लवकर येण्याची शक्यता कमी आहे. परंतु ज्या अजूनही एकदाही वेंडर लिस्टमध्ये आलेल्या नाहीत किंवा ज्या एकदाच वेंडर लिस्टमध्ये येऊन गेल्यात यांची शक्यता थोडी जास्त आहे की त्या काही काळामध्ये वेंडर लिस्टमध्ये येतील. आता फक्त ओसवाल दोन दिवसात नक्की वेंडर लिस्टमध्ये येणार आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याच्यासोबत आता ज्या काही अजून आलेल्या नाहीत अशा नवीन कंपनी येतील किंवा सुरुवातीला एकदा आलेली कंपनी जोडीला येईल याच्या आपल्याला अद्याप कन्फर्म माहिती मिळाली नाही, आपण माहिती गोळा करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचे राहून गेले असेल, तुम्ही जर वेंडर लिस्टची वाट पाहत असाल तर या दोन दिवसामध्ये आपण पोर्टलवर खूप लक्ष देणे गरजेचे आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जर ओसवाल कंपनी येणार आहे ही माहिती मिळालेली आहे, परंतु आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की वेंडर लिस्टमध्ये कंपनी येऊन अवघ्या दहा पंधरा मिनिटातच कंपनी गायब होत आहे. कारण कंपनीचा जो काही कोटा आहे हा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांपुढे खूप छोटा पडत आहे. कंपनीला दोन तीन हजाराचा कोटा मिळतो, परंतु राज्यामध्ये लाखोने असे अर्ज आहेत जे वेंडर सिलेक्शनची वाट पाहून आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपण पोर्टलवरती ध्यान ठेवले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलद्वारे वेंडर लिस्टमध्ये कंपनी आल्यानंतर सर्वात प्रथम अपडेट नक्की दिले जाईल याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.